Preview.
Bhandara जिल्ह्याचे आणि तालुक्यातील राजेगाव एम I D C येथील ग्रामसेविका सोनाली एस चोपकर यांच्या विरोधात ग्रामस्थांनी एल्गार पुकारून चक्क सामाजिक कार्यकर्ते कुंजन शेंडे यांच्या नेतृत्वात ग्रामस्थांनी ग्रामपंचायतवर आक्रोश मोर्चाचे आयोजन केले. ग्रामसेविका चोपकर दहा वर्षापासून याच ग्रामपंचायतमध्ये कार्यरत आहेत. मात्र कार्यालयात वेळेवर उपस्थित न राहणे, ग्रामस्थांशी उद्धटपणे वागणे, घरकुलाच्या दाखल्यावर सह्या करण्यास टाळाटाळ करणे, मागासवर्गीयांच्या घरकुल वाटपात ढवळाढवळ करणे, शासनाची आणि ग्रामस्थांची दिशाभूल करणे या विषयांकित चौदा डिसेंबरला तक्रार दाखल करून चौकशी करून संबंधित ग्रामसेविकेला निलंबित करण्यात यावे, अन्यथा आम्ही गावकरी अठ्ठावीस डिसेंबरला ग्रामपंचायतवर आक्रोश मोर्चा करणार असल्याचे तक्रारीत नमूद करून संबंधित विभागांना कळविले होते. शेवटी पंचायत समिती भंडाराचे पंचायत समिती विभागाचे विस्तार अधिकारी कुथे तिडके यांनी निवेदन स्वीकारून ग्रामस्थांना आश्वासन केल्याने गावकऱ्यांचे समाधान झाले. आक्रोश मोर्चा अगदी शांततेत पार पडला.
की बा तुमच्या गावचे लोक आहेत किती? एक गजबे साहेब होते.
राजेगाव येथील माझं नाव कुंजन शेंडे आहे आणि इथला रहिवासी आहे. गावाच्या वतीनं मी या गावामध्ये अनेक वर्षापासून ह्या ग्रामसेवक मॅडमच्या तक्रारी आहेत आणि तक्रारी घेऊन माझ्याकडे येत असतात. मी त्यांना समजवण्याचा प्रयत्न केलो, परंतु ऐकायला खाली नाही. अनेक लोकांच्या घरकुल तयार झालेले आहेत, परंतु सहा सहा महिने बारा बारा महिने सह्या करीत नाही. आणि त्या मॅडमनी स्वतः ज्यांना घरं दिलेले आहेत, ज्यांच्या पत्नीच्या नावानं घरकुल आहे, पक्का बांधकाम आहे आणि मुलांच्या नावाने आहे, पत्नीच्या नावाने आहे, घरवाल्याच्या नावाने आहे, तरी पण एक एक घरी दोन दोन घरकुल देण्यात आलेले आहे. आणि हा सरकारी ड्युटीवर जे कोणी आहेत त्यांना देखील घरकुल देणे घरकुल दिलेले आहे. त्यांची चौकशी रितसर त्यांनी केली नाही आणि ज्यांचे ज्यांना घराची आवश्यकता आहे अशांना डावलून भलत्या सलत्यांनाच ती घरकुल देण्यासाठी कटिबद्ध आहे. आणि त्यामुळे गावचा हा आमच्या गावाच्या वतीने मिटिंग घेऊन सगळ्या आक्रोश मोर्चा केलेला आहे. आमच्या गावकऱ्यांना न्याय मिळाला पाहिजे आणि रितसर रितसर ज्यांच्या ज्यांना आवश्यकता आहे अशांना दिल्या पाहिजे. आणि गावाच्या वतीनं जो काही टॅक्स येतो ही गावकऱ्यांची मेहरबानी आहे. एवढा मोठा अशोक लेलँड कंपनीचा टॅक्स गावाच्या वतीनं आलेला आहे आणि त्यांना देखील डावलण्यात आलेला आहे. पाण्याचा जो बिल आहे, पाण्याची समस्या आहे आणि पाण्याची समस्या असून देखील रेट वाढवलेला आहे. आधी तर तीन रुपये होता, पण आता पाच रुपये वाढवलेला आहे. इथे या ठिकाणी एश्या लावलेल्या आहेत. काय ग्रे फक्त ग्रामपंचायतला सजवण्याचा ग्रामपंचायतनी काम केलेलं आहे, ग्रामसेवक मॅडमनी केलेलं आहे. आणि गाव हा असा अंधाधुंद बेकार म्हणजे गलत म्हणजे खूप अधोगतीला जात.
बरं,
चोपकर ग्रामसेविका चोपकर मॅडम अ, यांच्यावर कोणती कारवाई व्हावी अ- असं आपणाला वाटते आहे?
यांची चौकशी व्हावी आणि चौकशी झाल्यानंतर यांना निलंबित करण्यात यावं, नाहीतर आम्ही ग्रामसेवक मॅडमच्या विरोधात आम्ही कोर्टात जाणार कोर्टात जाणार.
गोरगरिबांना न्याय कसा द्यावा त्या ग्रामसेवक मॅडमला माहित आहे, परंतु कुठेतरी चिरीमिरी आहे, कुठेतरी चिरीमिरी आहे. तर बांधवांनो, या ग्रामसेवक मॅडमने चार चार.
तिनं लेलँड कंपनीचे आले. आम्ही यांना का म्हटलं ग्रामसेवक मॅडमला, प्रशासक होते बरं तुम्हीच त्या पिरियडमध्ये प्रशासक होते, ठराव मंजूर झाला आणि सगळ्यांची यादी वगैरे बनवण्यात आली आणि वस्तूच्या.
बनवा व्हिडिओ, पाठवा व्हिडिओ, आम्ही तुमच्या न्याय व हक्कासाठी लढा देऊ. ताज्या बातम्या व घडामोडींसाठी पाहत राहा फक्त Maharashtra लाईव्ह न्यूज. आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा आणि हो, बेल आयकॉन दबायला विसरू नका. जय महाराष्ट्र.